हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बटर मेथी पराठा. तुम्ही एकदा तरी नक्की असा पराठा ट्राय करा, चवीला अगदी उत्तम लागतो. आणि त्याच्याबरोबर आपण बनवणार आहोत दह्याची फोडणीची चटणी. तीही अगदी तुम्ही कोणत्याही पराठ्याबरोबर खाऊ शकता, पालक पराठा, मेथी पराठा, आलू पराठा. त्यामुळे तुम्ही हा अशा प्रकारचा पराठा किंवा चटणी नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा. इथे मी मेथी स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेली आहे. आता ही मेथी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. मेथी बारीक करत असताना त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये, नाहीतर आपलं पीठ पातळ होतं आणि पीठ जेव्हा मळू आपण तेव्हा आपल्या मेथीच्या त्या बॅटरमध्ये पीठ जास्त बसतं. त्यामुळे आपण काय करणार आहोत, अगोदर पूर्ण पाणी निथळून मेथी बारीक करणार आहोत आणि पुन्हा राहिलेली परत त्याच भांड्यामध्ये मेथी पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करणार आहोत. आता पुन्हा आपण जेव्हा मेथी घेऊ त्यामध्ये आपण थोडंसं चवीपुरती तिखटासाठी अगदी एक मिरची बारीक कट करून टाकणार आहोत. आणि नंतर त्याच्यामध्ये साधारण मी इथे दीड चमचा बडीशेप घेतलेली आहे. ही बडीशेप आपण मेथी वाटतानाच टाकणार आहोत, त्यामुळे ती छान क्रश होईल आणि तिचा फ्लेवरही खूप छान येईल. इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने छान पेस्ट केलेली आहे. इथं पाण्याचा मी अजिबात वापर केलेला नाही. जर समजा बारीक नाही झालं तर अगदी थोडंसं तुम्ही पाणी अगदी किंचित घालू शकता. आता मी इथे साधारण थोडंसं बटर टाकलेलं आहे, अर्धा चमचा तुम्ही म्हणू शकता. नंतर मीठ टाकलेलं आहे आणि इथे ह्या ग्रेव्हीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ आपण कणिक घालून मळून घेणार आहोत. आणि आपण अगदी चपाती बनवण्यासाठी जसं पीठ मळतो तसं आपण हे मळून घेणार आहोत. अगदी आपण चपाती बनवण्यासाठी जसं आपण पीठ मळतो तसं आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता छान पद्धतीने आपण असं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मळून झालं की आपण हे पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. पराठा लगेच बनवायचा नाही, नाहीतर तो वातट होतो. त्यामुळे हे पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मुरण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण इथे पराठ्याबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करूया. इथं मी गॅसवर एका छोट्या भांड्यात तूप गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तूप छान गरम झालं की त्यात अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्यात आपण अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता मोहरी छान तडतडली आहे. आता आपण जिरं टाकलेलं आहे. जिरं छान फुललं किंवा ते छान तळलं गेलं की आपण त्यामध्ये मिरची बारीक चिरलेली टाकलेली आहे. मी ते एक मिरची घेतली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून तिखट टाकू शकता, पण शक्यतो मुलं खातात पराठा, त्यामुळं जास्त तिखट काही खात नाहीत. त्यामुळे मी इथं एकच मिरची टाकलेली आहे. आणि इथं मी एक चिमूटभर हिंग टाकलेला आहे.
आणि नंतर आपण याच्यामध्ये जे दही घेतलं होतं ते ओतणार आहोत. दही ताजं घ्यायचं, जास्त आंबट घ्यायचं नाही किंवा खूप दिवसाचं दही घ्यायचं नाही. तर मी ताजं दही वापरलेलं आहे आणि ते एका चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं. गॅस आपण इथे बंदच ठेवणार आहोत, नाही तर दही आपलं फाटतं. तुम्ही इथे पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि दिसतानाही खूप छान चटणी दिसते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. अर्धा चमचा साखर टाकलेली आहे आणि इथे मी एक चमचा आपला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि इथं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आणि गॅस अजिबात चालू करायचा नाही. हे मिश्रण छान तयार हलवून घ्यायचं, म्हणजे जे साखर टाकलेली असेल तेही विरघळेल आणि मीठही छान आपले लागेल. त्यामुळे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ही आता दह्याची चटणी आपली खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला छान लागते आणि सगळे आवडीने खातील. आता आपण इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. आता पिठाचा मी इथं गोळा करून घेतलेला आहे आणि एका प्लेटमध्ये पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळ जर पराठ्याला लावले तर खूप छान स्वाद येतो आणि मध्ये मध्ये ते क्रिस्पी खूप छान लागतात. इथं ओला उंडा असेल किंवा गोळा असेल तेव्हाच आपण त्या गोळ्याला पांढरे तीळ चिटकून घेणार आहोत. पिठामध्ये जर बुडवून आपण जर तीळ चिटकवले तर ते चिकटत नाहीत, त्यामुळे अगोदर चिकटवायचे आणि नंतर ते तो गोळा पिठामध्ये बुडवून आपण पराठा लाटण्यासाठी घेणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, अशा पद्धतीने आपण करणार आहोत. आणि नंतर हलक्या हाताने अगोदर थोडासा लाटून घ्यायचा चारी बाजूने आणि नंतर पूर्ण एकसारखा लाटायचा. अशा पद्धतीने आपण पराठा एकसारखा लाटून घेणार आहोत. अगदी पातळही करायचा नाही आणि अगदी जाडी ठेवायचा नाही. अगदी पातळ केला तर तो वातट होतो किंवा मऊ राहत नाही, त्यामुळे छान असा लाटून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता तीळ अगदी कसे छान चिकटलेले आहेत, ते सुटलेलेही नाहीत. आता इथे मी तव्याला बटर लावून घेत आहे. बटरमुळे छान टेस्ट येते आपल्या पराठ्याला. आता बटर छान मेल्ट झालं की आपण पुन्हा एकदा बटर लावून घेणार आहोत आणि नंतर त्याच्यावर पराठा टाकणार आहोत. पराठा अगदी दोन्ही बाजूने छान आपण भाजून घेणार आहोत. दुसऱ्या साईडलाही बटर लावून घ्यायचं आणि छान आपण भाजून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने मी सर्व पराठे करून घेते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसा बनला व तुम्हाला आवडलं का. धन्यवाद.